नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sandip Jadhav Patil banana house tissue कल्चरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यातील टिश्यू कल्चर केळी बागेंच्या सक्सेस स्टोरीज किंवा यशस्वी असे शेतकरी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. यामधील आजची ही केळीची बाग आणि हे जे शेतकरी आहेत ते आहेत रामचंद्र देवराम महाजन, गाव हिवरखेडा बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. इथली ही बाग आहे. 5000 रोपांची ही बाग आहे. साधारणपणे आज 8 महिने 8.5 महिने पूर्ण होतात, 8 महिने पूर्ण होतात आहे आणि जवळजवळ 95% ही पूर्ण निस्वन झालेली आहे.
8 महिने,
आणि बघितलं आपण पाठीमागं तर जवळजवळ एक 10 ते 15-20% माल सुद्धा रेडी तयार होत आला. किती दिवसात ह्याचं हार्वेस्टिंग होईल अजून तुमच्या मते?
1-1.25 महिन्यात.
म्हणजे साधारणतः 9.5 महिन्यामध्ये इथलं हार्वेस्टिंग सुरू होईल.
हो हो.
9.5 महिन्यामधले हार्वेस्टिंग सुरू होईल अशी इथली कंडिशन आहे. तर ह्या पाठीमागच्या 8 महिन्यात काय प्रयत्न केलेत महाजन यांनी, या सगळ्या विषयीची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. सर, तुमचा व्यवसाय, तुमची नोकरी आणि तुमची शेती आणि तुमची थोडीशी माहिती ह्याबद्दलची द्यायची. नाव सांगा आणि
माझं नाव रामचंद्र देवराम महाजन, राहणार हिवरखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बरं, व्यवसाय काय तुमचा?
मी हायस्कूलमध्ये प्रयोगशाळा परिचार म्हणून आहे आणि शेती मी माणसं लावून, मजूर लावून करून घेतो.
बर, करून घेता म्हणजे सगळं लेबरवर.
हो हो.
मुलं काय करत? मुलं शेती करत नाहीत.
मुलगा सर्व्हिसला आहे, तो टाउन प्लॅनिंगला आहे, आपला नगररचना विभाग.
काय करतात तुम्ही? म्हणजे तो म्हणजे नगरपालिका, गव्हर्नमेंट जॉब.
हा, गव्हर्नमेंट जॉबला आहे.
बर, म्हणजे मुलगा गव्हर्नमेंट जॉबला आणि तुम्ही पण जॉबला, त्यामुळे फक्त सगळी गोष्ट तुमची मजुरावरच अवलंबून आहे, दुसऱ्याच्याच ह्याच्यावर मग थोडक्यात.
हो हो. माणसांच्या भरोसा सर. हो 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 हो.
तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याकडे एकूण क्षेत्र किती आहे सर?
आपल्याकडे 2.75 एकर क्षेत्र आहे.
बर, त्यामध्ये आत्ता कुठली कुठली पिकं उभी आहेत?
आता फक्त केळीच आहे.
बरं, म्हणजे टोटल 2.75 ते 2.75 एकर केळी लावलेली आहे.
केळी केळी.
ह्याला पाण्याचा काय सोर्स आहे तुमच्याकडं?
आपलं विहीर पण आहे आणि धरणावरून पण पाईपलाईन आहे.
बर बर, त्यामुळे म्हणजे पाण्याची काय दिक्कत नाही कुठंच.
तर कमतरता नाही.
हां, तर ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये ह्या केळीमध्ये साधारणपणे कुठल्या महिन्यात आपण लागवड केली होती आणि काय अवस्था होती, वातावरण त्यावेळी कसं?
6 मेला लागवड केली, तापमान जवळजवळ 46च्या आसपास होतं.
बर, आणि मग ह्याचे संरक्षण?
आम्ही त्याला क्रॉप कव्हर लावलं
हम्म हम्म हम्म.
आणि नंतर थोडी बाग मोठी झाल्यावर मल्चिंग टाकलं.
बर, मग ह्यामध्ये मर तर 100% झालीच असेल थोडीफार.
हा, थोडीफार होती 10-1%, पण ते क्रॉप कव्हर त्यामुळे बचाव झाला.
हम्म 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 हम्म. त्यामुळे बचाव झाला. आणि तरी पण ते टरबूज पण होतं ना काहीतरी सांगितलं.
नाही, ते अगोदर मी टरबूज घेतलं 75 टन.
बर, म्हणजे ह्या केळी लागवड करायच्या आधी ह्याच्यामध्ये
मार्चच्या महिन्यात 75 टन टरबूज घेतलं.
आणि त्याच्या टरबुजाच्या आधी काय पीक होतं?
टरबूजच्या अगोदर पण केळीच होती.
बर, म्हणजे केळीवर केळी आणि म्हणजे केळी काढून टरबूज, टरबूजवरनं केळीवर परत, अशा पद्धतीने पीक पीक बदल केला.
केळी टरबूज. हो हो, पीक बदल फक्त. हो.
तर टरबुजाचे काय थोडंसं अर्थकारण काय झालं, काय फायदा झाला, तोटा झाला?
चांगलं निघालं 75 टन. भाव थोडं रिवर्स आले होते 10च्या वर.
ते 2.75 एकर होतं टोटल.
2.75. हो.
त्यावेळेस किती रोपं बसवली होती टरबूजची अंदाजे?
आम्ही ते जवळ आता पुड्यांचं काही ध्यान नाही, पण माल पतला होता, वाटत नव्हता एवढा निघेन म्हणून, पण चांगला निघाला तो.
हम्म हम्म हम्म. 75 टन निघाला. आणि दर काय भेटला त्यावेळेस?
75 टन तो 8.25 रुपयापर्यंत भेटला होता आम्हाला.
7 8 56 म्हणजे झाले 5 एक लाख रुपये, 5-5.5 लाखापर्यंत उत्पन्न झालं.
हा, 5 हो. हो.
आणि ते पण मला वाटतं की 2 महिन्यातच ना,
हा, 75 दिवस घेतले होते.
75 दिवस घेतले.
हो.
तर अशा पद्धतीनं <clears throat> कलिंगड निघून गेलं बाजारात. आणि त्यानंतर केळीचं कसं कसं क्षेत्र तयार केलं ते सांगायचं.
मग आम्ही शेताची नांगरटी केली.
मल्चिंग काढून. हम्म, हम्म, हम्म,
हां, सर्व शेत ते करून सर, वेल काढून सर नांगरटी केली. नांगरटीवर परत टिलर केलं, टिलरवर परत रोटं फिरवलं, मग बेड तयार केलं आणि बेडवर मग ती रोपं लावले.
हम्म, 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 हम्म. रोपं लावताना किती अंतर ठेवलंय आपण?
आपण 5 बाय 5.5 3 त्या अंदाजे जवळ म्हणजे.
अंतर
हो, का ते बेड थोडेसे कमी जास्त.
ठीक आहे, 5-5.5चं अंतर आहे.
हो, 5 फिक्स आहे, 5.5.
आणि त्यावेळेस शेणखताचा वापर काय?
शेणखत मी पूर्वी गाळ टाकलेला होता 20-25 ट्राल्या.
बर, तळ्याचा. म्हणजे धरणातला असेल, तळ्यातला?
हो, धरणातला पतला पतला जसा सापडला तसा.
हम्म, हम्म. म्हणजे कधी तो टरबूज लावायच्या आधी का केळी लावताना?
आणि नाही नाही, टरबूज लावण्याच्या अगोदर.
बरं, म्हणजे त्यावर टरबूज एकदा काढलं आणि परत केळी लागवड केली, म्हणजे शेणखताचा वापर केला नाही.
हां, तर हो. नाही, शेणखताचा नाही सध्या.
त्यानंतर रासायनिक डोस आपण किती वेळा दिलेत आणि काय दिलेत?
रासायनिक ॲग्रिसरचे सुरुवातीचे 2-3 डोस वापरले मी.
बरोबर.
आणि मग वनिताचे वापरतोय आता.
बरं, नाही, किती झाले भेसळ डोस समजा किंवा आणि सोडसाड किती आहे?
हो. बेसल डोस एकच दिला. सोडचाड जवळजवळ आता 6 एक वेळा झालं ते 8-8, 10-10 दिवसाच्या आड.
बरं, मग एक साधारणतः 8-10 दिवसाला सोडसाड चालूच आहे आणि एक दोन भेसळ डोस झाले.
हो. हो हो हो. हां.
आतापर्यंत घडावरचे फवारे काय?
फवारी आतापर्यंत एकच फवारा मारलेला आहे.
अजून आपले किती होतील समजा? 3-4,
अजून 2 फवारे मारू अशी इच्छा आहे.
2, एक 3 फवारे दर 10 दिवसाला सोडसाड आणि एक 2 भेसळ डोस, इतकंच इथलं या पाठीमागचं नियोजन आहे.
हो. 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 आणि पाण्याचं नियोजन एक दिवसाआड फक्त.
चालू.
हां, थंडी असल्यामुळे.
पण बाग जर बघितला ना तर एकदम युनिफॉर्म साईजमध्ये कुठेही आता ही लास्ट मधला घड आहे, म्हणजे फक्त मला फाण्यांची संख्या यांनी कमी केली म्हणून मला इथं दाखवायची होती की किती फाण्या पडतात. जळगावचं ट्रेंडच आहे, 8 फाण्याच्या वर काय तुम्ही ठेवून कितीही पडल्या तरी.
8 पाण्याच्या वर आम्ही ठेवत नाही. हो.
तर हे सगळ्यात महत्त्वाचा विषय की एकदम चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन केल्यानंतर शेतकरी खत पाणी व्यवस्थापन ज्यावेळेस करतो तर अशा पद्धतीनं बाग ही उभी राहते आणि असे शेतकरी पण उभे राहतात. तर एक जनरल सांगायचं आहे, तुमच्या डोक्यात असेलच एक अंदाजे आपल्याला ह्या एवढ्या 2.75 एकराला किती रुपयांचा खर्च आला असेल आजच्या घडीपर्यंत,
आजच्या ह्याच्याबद्दल रोप, मल्चिंग सर्व धरून 2.5 लाखापर्यंत खर्च आलेला असेल.
आणि अजून एक किती होईल? 50 एक हजार,
अजून 40-50 हजार खर्च होईल त्यावर.
म्हणजे 3 लाख, म्हणजे 2.75 एकराला 3 लाख रुपये, म्हणजे एकरी 1 लाख रुपयाचा खर्च आहे.
3 लाखापर्यंत. हो.
तिथपर्यंत खर्च पण झाला.
हो.
आता एक तुमच्या मते, हे काय शूटिंग काढतोय म्हणून नाही, मनापासून सांगायचं,
हो. नाही. हो.
रिअल कॅल्क्युलेशन तुम्हाला किती वाटते की बाबा आपले हे 4800 रोपातले मी म्हणतो 200-300 सोडून द्या, एक 4.5 तरी पकडा, 4500 रोपामध्ये किती टन किंवा क्विंटल हा माल तुम्हाला अपेक्षित आहे आता?
हो. 4.5. हो. हो. म्हणजे 8-9 लाखापर्यंत उत्पन्न आलं पाहिजे बा आजच्या हिशोबाने.
हा पैशातलं झालं, वजनामध्ये तरी एक 20 किलो 18 किलो न रास समजून चाला.
हो. वजनातलं कारण आता हां, 18च्याच पुढेच राहशील त्याची. 20 किलो तर आरामशीर. हो.
मग 20 किलो न जर पकडलं तरी किती होईल असा अंदाज?
आता 4,500 झाडांचं ते गणित.
90 टन.
4 2
90 टन.
हा 1000 क्विंटल, 1000 क्विंटल जरी आपण पकडला आणि जनरली आजचा रेट तर मस्त काय आता आपण गेलतो तर 19 रुपये मिळालो देवपिंपरीला, तर जनरली 15 रुपये प्रमाणे जरी पकडू आपण त्याच्यापेक्षा जास्तच मिळणार आहे, तो काय वाद नाही, कारण आता ही बाग तुमची पाठीमागे बरोबर अजून एक 1.5 महिन्यात रमजान येणार आहे, पुढं शिवरात्री, अमुक बऱ्याच गोष्टी.
हो हो. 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 बरं. हो. 1-1.5 महिन्यात. हो. हो.
तर एक साधारणपणे 1000 क्विंटल माल आणि एक 15 रुपयाने म्हणलं तरी एक 15 लाखाचा बाग होईल असं वाटतंय का तुम्हाला?
हो. 10पर्यंत जरी पकडला तरी भरपूर.
कमीत कमी तुम्ही पकडता, मोठी अपेक्षा ठेवायलाच नको.
10. हो हो हो.
<laughs> तरी 10 ते 12 लाख रुपयाचा बाग 100% 15 लाख गाठणारचा व्हिडिओ रेकॉर्ड राहते तुम्हाला, तर काही विषय नाही, लक्षात राहील तुमच्या.
हो. हो, नाही नाही नाही, बरोबर आहे. नाही, खरं आहे. हो.
पण एक कधी पण यांच्यासारखं असावं की बाबा जास्त कॅल्क्युलेशन धरायला नको, मोठं कॅल्क्युलेशन धरायला नको, म्हणजे मग परत उगाचच मनाचं थोडं खच्चीकरण झाल्यासारखं होतं.
नाही नाही, बरोबर. हो, बरोबर.
पण ते कसं आहे, यांनी धरताना आता 10 धरलेत, पण ज्यावेळेस 20चं उत्पादन होईल तर ते एक मोठं समाधान लागतं. पण उगाच विनाकारण आता धरताना 15 धरले, अपेक्षा न वाढवता सगळे कॅल्क्युलेशन यांनी सांगितलंय आणि एक चांगल्या पद्धतीची बाग आहे.
नाही, खरं. मोठे अपेक्षा नको, जास्त अपेक्षा नको. बरोबर.
आता एक शेवटचा प्रश्न आहे सर, निसर्गाकडनं आपल्याला काय अडचण समस्या आली होती एवढ्या 7-8 महिन्यात?
हो.
म्हणजे प्रकोप ह्यामध्ये गारपीट असेल, जास्त पाऊस आहे किंवा अतिवृष्टी आहे, अतिउष्णता, काय अडचण आहे?
हो, तापमान जास्त होतं सर मे महिन्यात, 46-47च्या आसपास जवळजवळ.
वारं, वादळ,
नाही, वादळ गिदळ नाही आलं इकडे, पण तापमान जास्त होतं, त्यामुळे रोपं करपात होते आजूबाजूला पानं ते, आणि ते हवेमुळे उन्हाळ्यात तावाच असल्यामुळे ते क्रॉप कव्हर खाली बसत होते.
आणि थोडंसं वाढीवर पण परिणाम झाला असेल सुरुवातीला.
आम्ही परत उठवतो होतो त्यांना वर त्या 3 काड्या लावून सर.
अरे अरे हां, त्रास होतो. आणि त्यानंतर पाणी
तो भरपूर त्रास. पाण्याचंही काही तकलीफ नाही, कारण पाणी निचरावून जातं.
निचरावून गेलं, बेडवर झालं पाणी.
हो,
बाकी वादळ नाही, वारं नाही, गारपीट नाही, बाकीचं.
नाही, हो. आणि मध्यम जमीन आहे, काळी नाही किंवा एकदम भुरी नाही, मीडियम साईजची जमीन.
चांगली.
हो.
तर हे होते महाजन रामचंद्र देवराम महाजन, गाव हिवरखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव इथले शेतकरी. अशाच प्रकारच्या नवीन शेतकऱ्यांसोबत नवीन जिल्ह्यात, नवीन तालुक्यात, नवीन गावात, नवीन केळीच्या घडासोबत भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.